सफेद नाही आणलं तुम्ही त्याला सफेदला.
नाही मम्मी, ती रॉंग आहे. डोले तिचे हे दिसत ना. हे बाय, आपलं काय?
रॉंग आहे म्हणजे?
काही रॉंग. तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मजेत राहा, खुश राहा. चाललो आज मंदिरात. मम्मीने ब्रेड आणायला सांगितलं. किती ब्रेड आणू?
मोठं आहे, एक छोटं आहे. राहिलं तर चालतील. दोन मोठं, एक छोटा आहे. म्हणजे व्हाईट वाला छोटा आहे, त्याला व्हाईट आवडतो कौशल्य.
ओके.
बटर आणि चीज आहे. ते बघ, तेच बनवतं. गॅस संपले ना.
मी याच्यावर कर ना, इंडक्शनवर.
नाही, तेच करीन बोला. दुपारचं हेच खायला लागतील. पप्पा कांदा तिकडे जेवलं सचिनकडे.
मग तुझं लागतो मग.
हेच राहिलं तेच दुपारचे खाऊ.
ठीक आहे, ठीक आहे. गाईस, गाडीत नाही, स्कूटी पण मी साईडवर लावली. सकाळ सकाळी उठलेलो तर नाही, बुलेट पण पप्पा घेऊन गेलात जिमला. अभी क्या, अभी बडा गाडी निकाल के जाना पडेगा. अभी क्या है, एवढा मोठा हत्ती आहे, कुठं पण दिसत. खरंच <laughs> लय काढायची कंटाळा येतो बाबा, एवढा मोठा गाड्या रणगाड्या घेऊन. जाऊ दे आता, काय मंदिरात जायचे बोललो, मग येताना मग ब्रेड आणायचे. सो टाईम न करता निघू आपण आता. चलो. तर काहीच सगळं घेतलेलं आहे. ब्रेड घेतला, चीज घेतला आणि बटर घेतला. तो स्वीट्सवाला <laughs> म्हणजे कसं, मी रोज बुलेटने जायचो ना, बुलेट किंवा स्कूटीने जायचो. आज स्कॉर्पिओ घेऊन मी त्या स्वीट्सवाल्याच्या इथं थांबलो. तर तुम्हाला माहिती आहे, म्हणजे त्या गाडी सगळ्यांची आवडते. कोणी असो, कसंही असो, सगळ्यांना आवडते गाडी. तर त्याला आज विश्वासच नाही बसला माझ्याकडे स्कॉर्पिओ आहे. तो बोलतो, दादा कभी ली गाडी? अरे हो गया 2-1-2 महीना. गाड़ी एक नंबर दिख रहा है. मला बस क्या. सो आता जातो घरी, नाश्ता करेंगे. काय?
तेच सांगितलं.
तीनच गोष्टी सांगितल्या ना, त्यासाठीच फोन केला. मला वाटतं का भाजी बिजी पण लागेल काय.
भाजी आणले तर पप्पा म्हणून तुम्हाला आता उघडले. काकडी, बीट, गाजर सगळं आणलं. आता बटाटा.
अगरबत्ती तुला सांगायचं होतं. मेसेज करणार होतो, विसरून गेलो. सफेद नाही आणला तुम्ही एक, त्याला सफेद लागतो ते.
कोणला तू मध्ये दोन आण मध्ये ब्राऊन, मला वाटलं ब्राऊन.
दोन ब्राऊन, एक व्हाईट बोललो.
उठला का तो?
उठला आणि बाहेर तो.
आईस आता उठला यो. हा झोप आहे का मस्ती? काय नाही ना, काम धंदा नाही ना, याला असं असतो. आम्हाला का सकाळी लवकर उठायला लागतं. <laughs>
ते सध्या कामं धंदा करायला लागतील. असं उशीर तुम्ही सकाळी उठत जरी चालेल, चाल ठेवी नाही, चाल ठेवायची ती काय आपल्या शरीरासाठी आहे.
सकाळी चालायला जात जा मी तेव्हा तो बरा होता ती रुटीन चाल ठेवायची हो ना.
पालखीलाच गेले असं तरच आहे, आपण चाल ठेवू शकतो ना. झोपा जरा लवकर. चला आता आम्ही SANDWICH बनवायला लावलेले आहेत.
<laughs> हो, SANDWICH तुम्हाला माहिती आहे काही सगळ्यांना आवडतात.
पप्पा बोलतात लवकर लवकर बनव, मला लवकर खाली आवाज दे,
मम्मीच्या हातचे SANDWICH तर सगळ्यांना आवडतात. साक्षी असते तर किती येईल का साक्षी लावेल मम्मी.
आवाज दे बोलतो लवकर. जरी नाही ते काकडी बघ घेऊन.
मग
बाबांनी सांगितले लवकर आवाज दे.
तर गाईस आता चालले मंदिरात. संध्याकाळचे किती वाजलेत बघा, 6 वाजलेत. सो अभी मंदिर जा रहा हूँ.
गाईस, आता जरा लॅपटॉपवर काम करायला लावले मी, जरा भूक पण लागले. सो बिस्किट आहे बघा, सो म्हणलं जरा बिस्किट खाऊ आणि जरा काम करू.
माणसं घरी जेवायला
जी
यांनी
बाथरूम मध्ये गेले
सँडविच खायला लावले त्यांनी.
आणि तिला ते
<laughs>
हे पहिले घेऊन
ए बापरे, तू आहेस का? आयला मला माहित नव्हता.
मम्मी कुठे यायची?
अरे हो, मला वाटलं बेला फिरतील ते. मला नंतर आता हिला बघितलं, आठवण आली. आयला बोल घरी
काय रे असा बाई?
ये, चल ये. काय
गप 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 गप. कशी काय काय तू बसली आता अशी? हा
नाही नाही नाही, चल, नाही नाही. जिया स्ट्रॉंग आहे आमची, जिया स्ट्रॉंग आहे, जिया स्ट्रॉंग आहे आमची.
नक्की पाय ते हँडवॉश कुठे आहे?
हे कोणी इथं पाणी सांडवलं?
पाणी कुठे सांडलं इथं? इथंच पायाला
ए जिया स्ट्रॉंग आहे, जिया आमची स्ट्रॉंग आहे.
ती आली मम्मीला बघायला. नाही आली मम्मी ना, मम्मी नाही आली बाबू, मम्मी नाही आली, मम्मी नाही आली. ये ये इकडे ये. केली गॅस बंद?
आता जज बंद केली.
अरे तुला का थंड होते भाजी.
पनीर नाही टाकत मम्मी कधीच.
हा
सँडविचच असतो, मस्त असतो. पनीर नाही आवडत त्यांना कधी. फक्त ओनली फक्त सलाडच असतो. मम्मी पहिल्यांदा टाकले ना मम्मी पनीर.
ती चीज चीज पण टाकते ना त्यामध्ये. पनीर पहिल्यांदा टाकले का असं ना आवडते ना, म्हणून जराशी थोडीशी टाकली जराशी.
मला ते आईस्क्रीम
बदाम शेक आणले झाला, बदाम शेक.
हा मदम शेक आहे.
दे मग मला. चल, बदाम शेक कशाला, आईस्क्रीम दे ना.
ये समोर नको बोलू. तुला नाही, ते तिला आणलं. तुझाच आहे ना. नाही,
चल, मी माझा घेतो.
त्याने त्यांनी आणलं.
चल चल. बघ किती ताव खाते बघ.
तुला नाही मम्मी, ती रॉंग आहे. डोले तिचे हे दिसत ना. हे बाय, आपलं काय ताप ताप यायची शक्यता आहे असं वाटतं मला.
काही रॉंग.
डोळे बघा तिचे.
बॅगेत ठेव ते.
डबल पॅन्ट घातली असे जाम, कारण ना थंडी वाजेल ना.
तर गाईस, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. बाय बाय, गुड नाईट. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.